मराठ्यांच्या चुकीमुळे सत्तेत आहेत. आता चूक नाही करायची. मराठ्याच्या विरोधात जाणारा मराठ्याचा असू नाही तर ओबीसीचा असू, उलटा पालटाच करायचा. भांडण खेळण्यात काही मजा नाही. मजा यांना सत्तेत जाऊन द्यायचं नाही. म्हणजे तुम्हाला तुमचे लेकरं मोठे, आम्हाला नाही का आमचे लेकरं मोठे? तुमचे लेकरं मोठे आहेत, आमचे आम्हाला वाटत असतील ना. त्याच्यामुळं इथून पुढं तसं पाहिलं तर मी नाव घ्या नावच घेणार आहे पाडा म्हणून डायरेक्ट. जर यांनी आरक्षण नाही दिलं तर आपण डायरेक्ट सांगणार आहेत नाव घेऊन पाडा. कार्यक्रमच संपला पाहिजे लगेच. करताना पण नक्की सगळे. मग कुणी देऊ, कुणी देऊ म्हणतो, कुणी देऊ. अरे आपल्या लय बेकार व्हिडिओ तुम्हाला काय माहिती रे, इकडे तुम्ही म्हणता कुणी द्या असं म्हणता. रोज माझ्या कानात येते तर मला बोलते एवढं बरं म्हणून नंबर बरं का आलं का तिकीट मागणार बेजार केलं मला आत्ताच. एवढा काय ना घ्या राजकारणाचा बेकार. 50 माणसं येते रोज एका तालुक्यातल्या. ते म्हणतात आपलं नाव 100% मी निघन बरं काय बारी, 100% निघणार आहे, मला द्या. आता तुम्ही सगळे आमदार व्हायचं म्हणल्यावर बाकीच्या काय करायचं? कधीतरी परिवर्तन करायचं आपल्याला, हे लक्षात ठेवा. एखादा दगड धोंडा केला ना आणि एवढं म्हणत चोर तिकडे 70 वर्ष त्या भंगाराने दिलं. मग एकदा आपलं झालं ना गरीब गरीब कसलं का ना, एक शिक्का आणायचं इथून पुढं मतदान 100% कोणाला करायचं, पण 100% मतदान करायचं, सोडायचं नाही. विचारानं बरबडलेल्या या लोकांना धडा शिकवल्याशिवाय पर्याय नाही. मराठ्यांच्या द्वेषानं, मराठ्यांविषयी जातीवादानं, विचारानं बरबडलेले लोक आहेत. छगन भुजबळ सारख्या फडणवीस साहेबांनी जवळ धरले. सगळं भाजप संपवण्याची वेळ आली तरी फडणवीस साहेब त्या अपयशी असलेल्या दलिंदर त्या छगन भुजबळाला सोडायला तयार नाही. ते सगळ्या दुनियेचं अपेक्षा पाहायचं. त्यांनी मराठ्यांच्या आरक्षणाला सुद्धा खोडा घातलाय. आपण कोणाचं आरक्षण रद्द करा नाही म्हणलो, पण हे छगन भुजबळ मराठ्यांच्या हक्काच्या नोंदी रद्द करा म्हणतोय. याच्यासारखा नास्तिक माणूस जगात कुठं नसणारे नास्तिक असा कोणाच्या पोटी सुद्धा जन्माला येऊ नये. हे जातीवादाने पिसाळलेले लोक, विचारानं बरबटलेले, मराठ्यांविषयी द्वेष असणारे असले बरबटलेले लोक, मराठ्यांविषयी जातीवाद पसरवणाऱ्या लोकांना इथून पुढे साथ द्यायची नाही. तुम्हाला शेवटची माझी विनंती, सरकारने मला उघडं पाडायचं ठरलंय.
छगन भुजबळ सगळे ओबीसीचे नेते एकत्र केले. घराघरातला मराठा एकजूट राहा. किती खोट्या केसेस केला तरी भिवू नका. कोणी हानमार केली तरी भिवू नका. वेळ जात असती सगळ्यांची, हिशोब सगळ्यांचा होईल. दम धरायचं शिका आणि एकजूट राहा, एवढीच माझी तुम्हाला विनंती. यांनी मला किती घेरायचा प्रयत्न करू द्या, मी नाही हटत. माझा जीव गेला तरी नाही हटत. तुम्हाला शब्द आहे माझा, किती SIT नेमू द्या, किती गुन्हे दाखल करू द्या, तुमच्या लेकराला ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय मनोज जरांगे एक इंचही मागे सरकणार नाही, शब्द आहे माझा तुम्हाला.